दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या सर्वत्र लोकसभेचे जोरदार वारे वाहत आहेत. नाशिकमध्ये देखील राजकीय घडामोडींना चांगलेच उधाण आले. उमेदवारी कोणाला मिळणार यावर दावे प्रतिदावे सुरू आहेत. त्यातच आता शिवसेना आमदार आणि खासदारांची आज दिनांक सव्वीस मार्च रोजी वर्षा निवासस्थानावर बैठक होणार असल्याची माहिती सूत्रांकडून हाती आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक सव्वीस मार्च रोजी रात्री नऊ वाजता वर्षा निवासस्थानी शिवसेना आमदार आणि खासदारांची बैठक होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या बैठकीचा आढावा घेणार असून नाशिकच्या जागेबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या जागेबाबत या वर्षा निवासस्थानी शिवसेना आमदार आणि खासदारांची बैठक होणार असल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला चांगलेच उधाण आले आहे. यामुळे आता नाशिकची जागा कुणाची याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. Bureau report, Daksh news, Nashik.